असेल, कमीत कमी 10 ते 15 मिनिटचा हा व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही हा एवढा पण व्हिडिओ केला तर बस आहे. ज्या दिवशी तुमच्याकडे वेळ नसतो, डेली एक्सरसाइज करण्याच्या पूर्वी हा वॉर्मअप डेली करायचा आहे सर्वांना. 10-10 काउंटिंग आहेत, मानेपासून तळव्यापर्यंत पूर्ण एक्सरसाइज दिलेला आहे. त्यामध्ये 10-10 काउंटिंग, सूक्ष्म व्यायाम, वॉर्मअप म्हणजे सूक्ष्म व्यायाम. 1 2, श्वास भरत मानवरती, श्वास सोडत मानेला खाली. 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या. बेंडिंग. 1 2. ह्या एक्सरसाइज करत असताना पायांमध्ये 1 फुटाचं अंतर ठेवायचं आहे. 3 4 5 6 7 8 9 10. टर्न घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश मानेला गोल फिरवून घ्या. 1 3 4 5 6 7 8 9 10. Same opposite. श्वास भरून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. एक सेकंड डोळे बंद करा, त्यानंतर मग ओपन करा, कारण चक्कर आल्यासारखं वाटते कुणा कुणाला. दोन्ही हात समोर. 1 2. शाळेतले दिवस आठवणार आता. 3 4, elbow straight. 5 6 7. श्वास भरा दोन्ही हात वरती, श्वास सोडा दोन्ही हात खाली. 9 10. Holding. बॉडीला full stretch. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. Relax. श्वास भरून घ्या. प्रत्येक एक्सरसाइजच्या मध्ये 10 सेकंडचा ब्रेक घ्यायचा आहे आणि कंपल्सरी श्वास इनहेल एक्झेल वरती फोकस. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding. Chest समोरच्या बाजूला. 1, 2, 3, 4, 5. Front. 1, 2, 3, 4, 5. Relax. श्वास भरून घ्या. <clears throat> दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत ठेवायचा आहे. पायामधलं थोडंसं अंतर वाढवा. दोन्ही पायांमध्ये कमीत कमी 2 फुटा इतकं अंतर असलं पाहिजे. Right and left. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding. 1, 2, 3, 4, 5. Same opposite. 1, 2, 3, 4, 5. Relax. दोन्ही हात कमरेवरती ठेवा. साइड बाय साइड करत असताना हात उचलायचा, घोट्याला टच करायचंय, स्पर्श. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding. 1, 2, 3, 4, 5. Same opposite. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत समोर झुकायचा आहे. श्वास भरत पाठीमागे, मणका पाठीचा एकदम सरळ स्ट्रेट, मागे कुब्बड बिलकुल काढू नका. या पोझिशन मध्ये कुणीच झुकू नका. 1, back, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding. फ्रंटची होल्डिंग, सर्वांची फ्रंटची होल्डिंग असू द्या. 1, 2, 3, 4, 5. Back. 1, 2, 3, 4, 5. हिपला गोल फिरवून घ्या. 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती, फुल स्ट्रेचिंग. 1, 2, श्वास घेत वरती. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 ला होल्डिंग. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही पाय जुळवा, दोन्ही हात वरती, थोडस स्ट्रेच करा बॉडीला. 10 counting holding. 1, 2, 3, focus, stretching वरती फोकस करा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास सोडा, दोन्ही हात खाली. परत श्वास भरून घ्या. Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. दोन्ही पायातलं अंतर वाढवा. Cross touching. उजव्या हाताने डाव्या पंजाला स्पर्श. 1, परत सेंटरमध्ये या वरती, परत सेम अपोजिट. 2, प्रत्येक वेळेस वरती या, तिथल्या तिथं ऍडजस्ट करू नका. 3, 4, 5. जेव्हा तुम्ही श्वास भरत वरती येताय तेव्हा सोडत जायचं, श्वास सोडत. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding. 1, हात वरचा सरळ straight. 2, 3, 4, 5. Same opposite. 1, 2, 3, 4, 5. Relax.
श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती घ्या. अल्टरनेट चेंज, पंजांना स्पर्श. एकदम पाय सरळ स्ट्रेट, नी बिलकुल फोल्ड करायचं नाहीये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. पंजाला गोल फिरवून घ्या. 1, 2, 3, 4, 5. Same opposite. 1, 2, 3, 4, 5. Fingers open close. पाय change. 1, 2, 3, 4, 5. Opposite same. 1, 2, 3, 4, 5. Fingers open close. दोन्ही नी <clears throat> जुळवून घ्या. दोन्ही नी गोल फिरवून घ्यायचा. 10 10 काउंटिंग. 1. जवळजवळ 10 10 काउंटिंग घ्या. ह्या एक्सरसाइज तुम्ही डेली करा. तुमच्याकडे जास्त वेळ जर नसेल, कमीत कमी 10 ते 15 मिनिटचा हा व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही हा एवढा पण व्हिडिओ केला तर बस आहे. ज्या दिवशी तुमच्याकडे वेळ नसतो त्या दिवशी तुम्ही एवढे एक्सरसाइज केलात घरी स्वतःला वेळ देऊन तर खूप छान आहे. याने तब्येत निरोगी राहते, तंदुरुस्त राहतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा. Bye bye.